मित्र हो, नमस्कार. एक कविता खास रसिकांसाठी. कवितेचं नाव विदेशी करार. अच्छे दिन येणारच, दिल्लीतून दवा आली. अच्छे दिन येणारच, दिल्लीतून दवा आली. विदेशी करार करून स्वदेशी हवा आली. अच्छे दिन येणारच, दिल्लीतून दवा आली. विदेशी करार करून स्वदेशी हवा आली. रस्ते जरा मोठे करा, पळ वाट छोटी करा. रस्ते जरा मोठे करा, पळ वाट छोटी करा. बंगल्यांचे महाल करा, झोपड्यांचे हाल करा. रस्ते जरा मोठे करा, पळ वाट छोटी करा. बंगल्यांचे महाल करा, झोपड्यांचे हाल करा. कर पसरून रस्त्यावर जीएसटी साडी आली. कर पसरून रस्त्यावर जीएसटी साडी आली. गुजराती रुळावर बुलेट ट्रेन गाडी आली. विदेशी करार करून स्वदेशी हवा आली. विदेशी करार करून स्वदेशी हवा आली. अच्छे दिन येणारच, दिल्लीतून दवा आली. खेळण्याच्या बाजारी चायनाचे गाव आले. खेळण्याच्या बाजारी चायनाचे गाव आले. रानातल्या मैनेला डायनाचे नाव आले. खेळण्याच्या बाजारी चायनाचे गाव आले. खेळण्याच्या बाजारी चायनाचे गाव आले. रानातल्या मैनेला डायनाचे नाव आले. मिडी आली, मॅक्सी आली, जपानची टॅक्सी आली. भारताची गुडिया जीनमध्ये फिक्स झाली. स्वदेशी विदेशी करार करून स्वदेशी हवा आली. विदेशी करार करून स्वदेशी हवा आली. मठ झाले मोठे आणि शाळा झाल्या छोट्या. मठ झाले मोठे आणि शाळा झाल्या छोट्या. धर्मासोबत भक्ती खेळू लागली गोट्या. मठ झाले मोठे, शाळा झाल्या छोट्या. धर्मासोबत भक्ती खेळू लागली गोट्या. साधू आणि साध्वीची इंटरनेट चोपडी आली. साधू आणि साध्वीची इंटरनेट चोपडी आली. ऑनलाईन टीव्हीवर बाबांची लपडी आली. साधू आणि साध्वीची इंटरनेट चोपडी आली. ऑनलाईन टीव्हीवर बाबांची लपडी आली. विदेशी करार करून स्वदेशी हवा आली. विदेशी करार करून स्वदेशी हवा आली. अमेरिकेची चाळ येईल, केनियाची डाळ येईल. अमेरिकेची चाळ येईल, केनियाची डाळ येईल. इस्रायलच्या ट्यूबमध्ये नवे नवे बाळ येईल. नव्या नव्या बाळासाठी जर्सीची मदर आली आणि गुलाबी थंडीसाठी नेपाळची चादर आली. अमेरिकेची चाळ येईल, केनियाची डाळ येईल. इस्रायलच्या ट्यूबमध्ये नवे नवे बाळ येईल. नव्या नव्या बाळासाठी जर्सीची मदर आली. गुलाबी थंडीसाठी नेपाळची चादर आली. विदेशी करार करून स्वदेशी हवा आली. अच्छे दिन येणारच, दिल्लीतून दवा आली. कर्जमाफी झोक्यावर झुलत आहे झोल झोल. कर्जमाफी डोक्यावर झुलत आहे झोल झोल. आधारभोवती इंडिया फिरत आहे गोल गोल. कर्जमाफी झोक्यावर झुलत आहे झोल झोल. आधारभोवती इंडिया फिरत आहे गोल गोल. रेंज कुठे कशी सापडत नाही साली. रेंज कुठे कशी सापडत नाही साली. झलक देऊन होते गडप रेंज नखरेवाली. विदेशी करार करून स्वदेशी हवा आली. अच्छे दिन येणारच, दिल्लीतून दवा आली. कांदा झाला फिदा दलालांच्या बोलीवर. कांदा झाला फिदा दलालांच्या बोलीवर. तूर डाळ शिजू लागली महाग, तूर डाळ शिजू लागली राजकीय चुलीवर. कांदा झाला फिदा दलालांच्या बोलीवर. तूर डाळ शिजू लागली राजकीय चुलीवर. गगनाला गेली महागाईची लाली. गगनाला गेली महागाईची लाली. पेट्रोल आणि डिझेलची काव काव झाली. पेट्रोल आणि डिझेलची काव काव झाली. विदेशी करार करून स्वदेशी हवा आली. अच्छे दिन येणारच, दिल्लीतून दवा आली. अच्छे दिन येणारच, दिल्लीतून दवा आली. धन्यवाद.